नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्र हो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी सोबतच देशभरातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे आज मान्सूनचं आगमन आपल्या देशामध्ये झालेलं असून लवकरच आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मान्सूनचं आगमन होणार आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आपल्या राज्यभरातील शेतकऱ्यांसह देशभरातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आणि महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे आज मान्सूनचं आगमन केरळमध्ये झालेलं आहे आणि लवकरच या मान्सूनचं आगमन आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा होणार आहे. देशभरातील जवळपास साठ टक्के शेती ही मान्सूनच्या पावसावर अवलंबून असल्याने देशभरातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वाची आनंददायक बातमी आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार मित्रहो, आज दिनांक चोवीस मे रोजी केरळमध्ये मान्सूनचं आगमन झालं आहे. हे आगमन नेहमीच्या एक जूनच्या तुलनेत आठ दिवस आधीचं आगमन झालेलं आहे, जे मागील सोळा वर्षातील सर्वात लवकर म्हणजे गेल्या सोळा वर्षाचा हा रेकॉर्ड तुटलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. यामुळे मान्सूनचा संपूर्ण देशभरातील प्रवासही यापुढे जलद होण्याची दाट शक्यता आहे. सध्या जो मान्सून आहे, सध्याचा मान्सून हा केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक व ईशान्य भारतातील काही भागापर्यंत हा मान्सून सध्या आजच्या घडीला पोहोचलेला आहे. यामुळे या भागांमध्ये आपल्याला हवामानामध्ये गारवा, ढगाळ वातावरण आणि पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं पाहायला मिळते आहे. कोकण व गोवामध्येही सुद्धा मान्सूनची सुरुवात होण्याचे संकेत मिळाले असून मित्रहो, या भागातील जिल्ह्यांना हवामान खात्याने अलर्ट सुद्धा दिलेला आहे. यापुढचा जो मान्सूनचा जो प्रवास असणार आहे तो असणार आहे आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यामध्ये मान्सून अठ्ठावीस एकोणतीस मेपर्यंत पोहोचण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्रातील कोकण आहे, त्यानंतर मराठवाडा आहे, या भागामध्ये मे महिन्याच्या शेवटपर्यंत किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा मान्सून पोहोचण्याची दाट शक्यता आहे. विदर्भामध्ये सुद्धा मान्सून जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्येच पोहोचण्याची दाट शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मान्सूनचा वेग वाढण्याची सुद्धा दाट शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. आपल्याला आजपासून पुढील तीन चार दिवस कोकण आहे, गोवा आहे, त्यानंतर दक्षिण गुजरात आहे व केरळ राज्यामध्ये आपल्याला मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे.
ज्यामध्ये आपल्याला पुणे आहे, कोल्हापूर आहे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आहे, सातारा आहे, सोलापूर आहे, नाशिक, अहिल्यानगर आहे, सोबतच पुणे आहे, त्यानंतर इकडे मुंबई, पालघर आहे. यांसारख्या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. त्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांसह देशभरातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंद वार्ता आहे. मान्सूनच्या लवकर आगमनामुळे खरीप पेरण्यांचे नियोजन वेळेवर होण्यास मदत होणार आहे. यंदा भारतीय हवामान विभागाने सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तविलेला असल्याने पाण्याची टंचाई कमी होण्याची ही सुद्धा एक आशा आहे.